प्रभाग क्रमांक 2 मधील शेळगी मित्रनगर भागात भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध संस्था संघटनांच्या वतीनं ध्वजारोहण करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक 2 मधील शिवगंगानगर शेळगी येथील अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर नागरिकांची देशभक्तिमय अशी भाषणं झाली. या प्रसंगी भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. लोकांना प्रसादाचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय संघटनेचे प्रमुख राजेंद्र पवार, दत्तात्रय सुतार, मरय्या स्वामी, शिव अळसंगे, राज जळकोटे, धर्मा बडग्यारू, राजू देसाई, लिंगदाळे स्वामी, विजय कोळी आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
माझा नमस्कार. माझे नाव दानेश्वरी रामश्री स्वामी. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. आज 15 ऑगस्ट. प्रथम सर्वांना स्वातंत्र्यासाठी खूप खूप शुभेच्छा. हा 15 ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपला भारत भारत स्वातंत्र्य झाला. हा दिवशी आपण आनंदाने साजरा करतो. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद.
प्रभाग क्रमांक 2 मधील माजी आमदार दीपकआबा साळुंखे सामाजिक संस्था मित्रनगर शेळगीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सर्वत्र रांगोळ्या काढण्यात येऊन पताका लावण्यात आल्या होत्या. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुश्ताक पटेल, हाजी सोडेवाले, सिद्धाराम भीमदे, हुग्गे बागवान कुलकर्णी आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाचे या भागाचे लाडके माजी नगरसेवक तसंच आमचे मार्गदर्शक केदारजी उंबरजे साहेब यांचा मी प्रमुख मनापासून स्वागत करतो. तसेच वंचित बहुजन आघाडी शहर युवक अध्यक्ष अझरुद्दीन शेख, तसेच या भागातील ज्येष्ठ नागरिक व तसेच या भागातील या आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रपरिवारांना मी मनापासून आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 2 मधील शेळगी येथील वरद विनायक गणेश मंडळ आणि पतंजली योग शिबिराच्या वतीनं नवसमता सोसायटीमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राष्ट्रगीत म्हणून तिरंगी झेंड्याला मानवंदना देण्यात आली. सर्वत्र आकर्षक सजावट करण्यात आली होती. सर्वांना लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी योग शिबिराच्या प्रशिक्षिका ज्योती दुलंगे, प्रसन्नता बनसोडे, नरेंद्र ताटीपामूल, नागेश बाळशेट्टी, बसवराज उंबरजे, शिवलिंग त्रिशूल, मिलिंद आंबेकर, विजयकुमार काटुलकर, आनंद आंबेकर, विजयकुमार धरणे, ईश्वर दहीहंडे, परमेश्वर हिरापुरे, योगेश दुलंगे, चंदन त्रिशूल आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
पतंजली योग माध्यमातून आज वरदविनायक गणपती नवसमता सोसायटी येथे 15 ऑगस्टचा झेंडावंदनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या योग शिबिराचे आपले सर्वांचे लाडके बसवराजजी उंबरजे व त्यांच्याबरोबर असलेले सर्व योग शिक्षिका, योग आज माझ्या मते 13 ते 14 महिने झालं हा आपला नवसमता सोसायटीमध्ये योग शिबिर आपण या ठिकाणी सातत्याने करत आहोत. फक्त आपल्याला एवढं सांगतो की 15 ऑगस्टच्या दिवशी आपलं भारत देश हा स्वतंत्र झालेला आहे. आज 78 वर्ष पूर्ण झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळून.
प्रभाग क्रमांक 2 मधील मित्रनगर शेळगी येथील मातोश्री रत्नमाला मराठी विद्यालयाच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून राष्ट्रगीत म्हणण्यात आलं. याप्रसंगी शाळेतील मुलामुलींची भाषणं झाली. सर्वांना खाऊ वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक बाळकृष्ण लाड, हनुमंत शिंदे, अनुसया कांबळे, किसन पवार, रिजवाना मणियार, चित्रा वळसंकर, योगेश दुलंगे, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती.
फक्त विद्यार्थ्यांना एवढंच विनंती करणार आहे की आपण चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या शाळेचं नाव, आपल्या भागाचं नाव आणि आपल्या आईवडिलांचं नाव आणि आपलं शिक्षक शिक्षकांचं नाव वाढवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलं पाहिजे. विशेष म्हणजे आज रत्नमाला शाळेमध्ये सालाबादाप्रमाणे यावर्षी आम्हाला या ठिकाणी इथल्या भागामधील सर्व सामाजिक लोक असू दे किंवा राजकीय लोक असू दे, त्या सगळ्यांनाही या शाळेच्या वतीने आम्हाला बोलवलं जातं. कैलासवासी ढसाळ मॅडम ही शाळा या ठिकाणी उभा केल्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा नावारूपाला या ठिकाणी आलेला आहे.
प्रभाग क्रमांक 2 मधील कुमारस्वामी नगर शेळगी येथील शिवप्रकाश रिक्षा संघटनेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सर्वत्र रांगोळी रेखाटण्यात येऊन पताका लावण्यात आल्या होत्या. सर्व रिक्षांवर तिरंगा झेंडे लावण्यात आले होते. या प्रसंगी बिभीषण डोरले, प्रभाकर चव्हाण, राजू मोरे, लक्ष्मण कोळी, रवी मेळे, अप्पू सिंदगी, प्रथमेश मोरे, सागर तळभंडारे, अस्लम पठाण, शरीफ नदाफ आणि कुमारस्वामी नगरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 2 मधील शंभूराजे प्रतिष्ठान मित्रनगर शेळगीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर नागरिकांची देशभक्तिमय अशी भाषणं झाली. या प्रसंगी भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. या ठिकाणी रांगोळी आणि सजावट करण्यात आली होती. परिसरातील लोकांना मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी ऑइल मिल असोसिएशनचे अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी, नागनाथ कोप्पा, विजय विभूते, वीरभद्र पाटील, नितीन मोहिते, अभिषेक स्वामी, सचिन मोहिते, बसवराज लंगोटे, राहुल जोकारे, राहुल तालिकोटी, योगेश दुलंगे आदींची उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक 2 मधील शेळगी येथील समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे आणि अविनाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सर्वत्र रांगोळी रेखाटण्यात येऊन पताका लावण्यात आल्या होत्या. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बाबूराव नरोणे, उपाध्यक्ष अशोक खानापुरे, सेक्रेटरी मन्मथ कोनापुरे, सहसेक्रेटरी शिवलिंग शाबादी, चंद्रकांत बिराजदार, मल्लीनाथ बताले, बसवण्णप्पा गुंडू, सूर्यकांत निरगुडे, गंगाताई निने, सुरेश तानवडे, आप्पासाहेब विभूते आदी नागरिक उपस्थित होते.